नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळची सुरुवात एक ग्लास गरम लिंबू पाण्याने करण्याच्या सवयीबद्दल तुम्ही कधी विचार केला आहे का? 60 वर्षांवरील अनेक व्यक्तींसाठी ही एक आवडती आणि फायदेशीर सवय बनली आहे. आता विज्ञानानेही हे सिद्ध केले आहे की हा साधा उपाय वृद्धत्वाच्या काळात तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही लिंबू पाणी प्यायल्यानंतर लगेच काही ठराविक पदार्थ खाल्ले तर त्याचे फायदे कमी होऊ शकतात किंवा आरोग्याला धोकाही होऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण लिंबू पाणी पिल्यानंतर लगेच टाळायला पाहिजेत तशा 3 सामान्य पदार्थांबद्दल जाणून घेऊ. पण त्याआधी सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचे 5 महत्त्वाचे फायदे जाणून घेऊया, जे तुमच्या आयुष्याच्या या टप्प्यात खूप उपयुक्त ठरतील. 1. यकृत स्वच्छ करते आणि पचन सुधारते. सकाळची सुरुवात लिंबू पाण्याने करण्याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ते यकृत स्वच्छ करण्यास आणि पचन सुधारण्यास मदत करते. रात्रभर तुमचे यकृत शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्याचे आणि आदल्या दिवशी खाल्लेल्या अन्नाचे पचन करण्याचे काम करत असते. सकाळी या प्रक्रियेला थोडी चालना देण्याची गरज असते आणि इथेच लिंबू पाणी महत्त्वाचं ठरते. लिंबामध्ये भरपूर प्रमाणात सायट्रिक ॲसिड असते, जे यकृतला अधिक पित्त तयार करण्याचा संकेत देते. पित्त हे एक महत्त्वाचे पाचक द्रव्य आहे, जे चरबीचे प्रभावीपणे पचन करण्यास मदत करते. सकाळी सर्वात आधी गरम लिंबू पाणी प्यायल्याने यकृतला विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी आवश्यक ती मदत मिळते. लिंबात बायोफ्लेव्हनॉल्स नावाचे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतात, जसे की हेस्पेरिन आणि डायोसिन, जे यकृतच्या पेशींचे फ्री रॅडिकल्सच्या नुकसानीपासून संरक्षण करतात. एका वैद्यकीय संशोधनानुसार नियमितपणे लिंबू पाणी प्यायल्याने 60 वर्षांवरील लोकांचे यकृतचे कार्य 25% सुधारू शकते. याशिवाय ही सवय आतड्यांच्या हालचालींना गती देते, ज्याला पेरिस्टाल्सिस म्हणतात. यामुळे ज्या ज्येष्ठ नागरिकांना पचन मंद किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांना विशेष फायदा होतो. 2. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. वय वाढल्यावर शरीराची रोगप्रतिकारक शक्ती हळू आणि कमी प्रभावी होते. या स्थितीला इम्युनोसेनेसेन्स म्हणतात. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना व्हायरस इन्फेक्शन लवकर होतात आणि बरे व्हायलाही जास्त वेळ लागतो. लिंबू हे व्हिटॅमिन सी चा एक उत्तम स्रोत आहे, जे आपले शरीर स्वतःहून तयार करू शकत नाहीत.
एका मध्यम आकाराच्या लिंबातून सुमारे 31 मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी मिळते, जे ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या रोजच्या गरजेच्या 1/3 पेक्षा जास्त आहे. व्हिटॅमिन सी शरीरात पांढऱ्या रक्तपेशी तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते, ज्या जंतूंशी लढतात. अन्नासोबत लिंबू पाणी न पिल्याने शरीर हे व्हिटॅमिन जास्त प्रमाणात शोषून घेते, कारण पचनादरम्यान इतर कोणतेही पोषक घटक त्याच्याशी स्पर्धा करत नाहीत. लिंबामध्ये लिमोनिन नावाचे नैसर्गिक कंपाऊंड असते, जे विशेषतः त्यांच्या सालीमध्ये आढळते आणि ते व्हायरस व बॅक्टेरिया यांच्याशी लढण्यासाठी ओळखले जाते. नियमितपणे लिंबू पाणी प्यायल्याने ज्येष्ठ नागरिकांमध्ये सर्दी किंवा फ्लू होण्याचा धोका 40% कमी होऊ शकतो. 3. शरीराचा pH संतुलित ठेवते आणि जुनाट आजारांचा धोका कमी करते. सकाळी सर्वात आधी लिंबू पाणी पिण्याचा तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे ते शरीरातील pH पातळी संतुलित ठेवते आणि दीर्घकाळ चालणाऱ्या आरोग्य समस्यांना प्रतिबंध करते. लिंबाची चव आंबट असली तरी पचन झाल्यावर त्याचा शरीरावर उलट परिणाम होतो. ते शरीराला अल्कधर्मी अल्कलाइज बनवते. हे थोडे आश्चर्यकारक वाटू शकते, पण ही एक सिद्ध प्रक्रिया आहे. पचन झाल्यावर लिंबातील ॲसिडचे रूपांतर अल्कधर्मी संयुगांमध्ये होते, जे रक्तातील अतिरिक्त ॲसिड कमी करण्यास मदत करते. शरीराचा pH थोडा अल्कधर्मी म्हणजेच 7.35 ते 7.45 दरम्यान ठेवणे शरीराचे कार्य व्यवस्थित चालण्यासाठी खूप आवश्यक आहे. जसजसे आपले वय वाढते तसतसे ताण, औषधे, प्रदूषण आणि प्रक्रिया केलेले पदार्थ जास्त खाल्ल्यामुळे आपले शरीर अधिक आम्लधर्मी होऊ शकते. सतत जास्त ॲसिडिटीमुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडांची झीजसारख्या समस्या उद्भवू शकतात, कारण शरीर ॲसिडचे संतुलित राखण्यासाठी हाडांमधून कॅल्शियम खेचते. सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी प्यायल्याने हे संतुलन राखण्यास मदत होते, ज्यामुळे हाडांची ताकद टिकून राहते आणि हाडे कमकुवत होण्याचा धोका कमी होतो. विशेषतः रजोनिवृत्तीनंतरच्या स्त्रियांसाठी हे फायदेशीर आहे. संशोधनानुसार नियमितपणे लिंबू पाणी पिणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या मूत्राचा pH अधिक अल्कधर्मी असतो, जे शरीरातील ॲसिड बेसचे चांगले नियमन दर्शवते.
4. लोहाचे शोषण सुधारते आणि निमियाचा धोका कमी करते. सकाळी लिंबू पाणी पिण्याचा चौथा आरोग्यदायी फायदा म्हणजे ते शरीरात लोहाचे शोषण सुधारते आणि निमिया म्हणजेच रक्ताच्या कमतरतेचा धोका कमी करते. 65 वर्षावरील प्रत्येक 5 पैकी एका ज्येष्ठ नागरिकाला लोहाच्या कमतरतेमुळे होणारा निमिया होतो. या स्थितीमुळे थकवा, अशक्तपणा, चक्कर येणे किंवा मानसिक थकवा जाणवू शकतो, ज्याची अनेकदा चुकीची कारणे दिली जातात आणि ते केवळ वृद्धत्वाची लक्षणे मानले जातात. हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी लोह खूप महत्त्वाचे आहे. हे हिमोग्लोबिन लाल रक्तपेशीमधील असे प्रथिन आहे जे तुमच्या ऊतीपर्यंत ऑक्सिजन पोहोचवते, पण लोह सहज शोषले जात नाही. विशेषतः नॉन हेम लोह, जे वनस्पती आणि धान्यांमध्ये आढळते. इथेच लिंबू पाणी महत्त्वाची भूमिका बजावते. लिंबामधील व्हिटॅमिन सी कमी शोषल्या जाणाऱ्या फेरिक लोहाचे अधिक सहज शोषल्या जाणाऱ्या फेरस लोहामध्ये रूपांतर करून लोहाचे शोषण वाढवते. जेव्हा तुम्ही दिवसाची सुरुवात लिंबू पाण्याने करता आणि त्यानंतर कडधान्य, डाळी, पालक किंवा पौष्टिक धान्य यांसारख्या लोहयुक्त पदार्थांचा नाश्ता करता, तेव्हा तुमचे शरीर इतर वेळी शोषून घेण्यापेक्षा 5 पट जास्त लोह शोषून घेऊ शकते. हे ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष फायदेशीर आहे, कारण वाढत्या वयामुळे त्यांची पचनसंस्था पोषक घटक कमी प्रभावीपणे शोषून घेते. 5. शरीराला हायड्रेटेड ठेवते आणि मूत्रपिंडाच्या कार्याला मदत करते. सकाळी सर्वात आधी लिंबू पाणी पिण्याचा पाचवा महत्त्वाचा फायदा म्हणजे ते शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास आणि मूत्रपिंडांचे कार्य व्यवस्थित चालू ठेवण्यास मदत करते. जसजसे वय वाढते, तहान लागण्याची नैसर्गिक भावना कमी होते आणि मूत्रपिंड मूत्र गाळणे व घट्ट करणे कमी प्रभावी होते. यामुळे ज्येष्ठ नागरिक नकळतपणे कमी पाणी पितात, ज्यामुळे मूत्रमार्गाचे संक्रमण, बद्धकोष्ठता, गोंधळ आणि काही गंभीर प्रकरणांमध्ये अचानक मूत्रपिंड निकामी होण्याचा धोका वाढतो. रात्री झोपल्यावर अनेक तास शरीराला पाणी मिळत नाही. दिवसाची सुरुवात एक ग्लास गरम लिंबू पाण्याने केल्याने शरीराला आवश्यक ते पाणी मिळते आणि मूत्रपिंडाला काम करण्यासाठी एक सौम्य चालना मिळते. लिंबामध्ये पोटॅशियम जास्त नसले तरी त्यातील थोडेसे पोटॅशियम सोडियमची पातळी संतुलित ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे रक्तदाब कमी होतो.
आणि मूत्रपिंडावरील ताण कमी होतो. याशिवाय लिंबामधील सायट्रिक ॲसिड एक सौम्य लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ म्हणून काम करते, ज्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ लघवीद्वारे बाहेर टाकले जातात. संशोधनानुसार लिंबू पाण्याचा त्यांच्या दिनक्रमात समावेश करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना मूत्रमार्गाचे संक्रमण कमी होते आणि त्यांना मूत्रपिंडात खडे होण्याचा धोकाही कमी असतो. लिंबू पाण्यानंतर लगेच टाळले पाहिजे असे 3 पदार्थ. आता तुम्हाला सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचे महत्त्वाचे आरोग्य फायदे समजले आहेत. त्याचप्रमाणे लगेच कोणते पदार्थ खाऊ नयेत हे जाणून घेणे ही तितकेच महत्त्वाचे आहे. काही सामान्य पदार्थ लिंबू पाण्याच्या फायद्यांमध्ये अडथळा आणू शकतात किंवा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. चला अशा 3 गोष्टींबद्दल सविस्तरपणे पाहू ज्या तुम्ही लिंबू पाणी पिल्यानंतर लगेच टाळल्या पाहिजेत. नंबर 1, कॉफी. या यादीमध्ये सर्वात वर आहे कॉफी. लाखो लोक रोज लिंबू पाणी पिऊन लगेच कॉफी पितात, त्यामुळे हे त्यांना धक्कादायक वाटू शकते. कॉफी हे जगभरातील सर्वात लोकप्रिय पेयांपैकी एक आहे आणि त्याचे स्वतःचे फायदे आहेत, जसे की मानसिक स्पष्टता वाढवणे आणि अँटीऑक्सिडंट पुरवणे. पण लिंबू पाण्यानंतर लगेच कॉफी पिल्यास पचनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. लिंबू पाणी तुमच्या पोटातील नैसर्गिक ॲसिडिटी वाढवते, जे पचनास मदत करते. पण लगेचच कॅफीन प्यायल्यास तुमच्या पचनसंस्थेवर ताण येऊ शकतो. कॅफीनमुळे पोटात अधिक ॲसिड तयार होते आणि जेव्हा ते लिंबातील सायट्रिक ॲसिडसोबत मिसळते तेव्हा ॲसिड रिफ्लेक्स, जळजळ किंवा गॅस्ट्रायटिस सारख्या समस्या होऊ शकतात. अधिक गंभीर प्रकरणांमुळे यामुळे पोटाच्या आतल्या अस्तराला सूज येऊन अल्सर होऊ शकतात. त्याशिवाय कॉफीमध्ये टॅनिन असतात, जे लिंबातून मिळालेले व्हिटॅमिन सी शरीराला योग्यरित्या शोषून घेण्यापासून रोखू शकतात. जर तुमचे पोट संवेदनशील असेल किंवा तुम्हाला पचनाचा त्रास होत असेल तर हे मिश्रण तुमच्यासाठी अधिक हानिकारक असू शकते. या दोन्ही पेयांचा सुरक्षितपणे आनंद घेण्यासाठी तुमच्या लिंबू पाणी आणि पहिल्या कप कॉफीमध्ये किमान 45 मिनिटे ते 1 तासाचे अंतर ठेवा. तुम्ही या काळात हलका नाश्ता करू शकता किंवा फक्त थोडा वेळ थांबू शकता. 2. दुग्धजन्य पदार्थ. लिंबू पाण्यानंतर लगेच टाळल्या जाणाऱ्या पदार्थांच्या यादीमध्ये दुसरे नाव आहे दुग्धजन्य पदार्थांचे, विशेषतः पूर्ण फॅटचे दूध आणि चीज.
दुग्धजन्य पदार्थ हे कॅल्शियम आणि प्रथिनांचा चांगला स्रोत आहेत, जे वय वाढल्यावर हाडे आणि स्नायू मजबूत ठेवण्यासाठी आवश्यक आहेत. पण लिंबू पाण्यासोबत लगेच दुग्धजन्य पदार्थ खाल्ल्यास काही अप्रिय दुष्परिणाम होऊ शकतात. लिंबामधील नैसर्गिक सायट्रिक ॲसिड दुधामधील प्रथिनांशी प्रतिक्रिया देते, ज्यामुळे ते पोटात फाटते. यामुळे पचन करणे कठीण होते आणि पोट फुगणे, पोटात मुरडा येणे, मळमळ किंवा अतिसाराची लक्षणे दिसू शकतात. ही प्रतिक्रिया दुधात लिंबाचा रस थेट मिसळल्यावर जशी होते तशीच असते. याशिवाय दुधातील कॅल्शियम लिंबातील व्हिटॅमिन सी शोषून घेण्याच्या तुमच्या शरीराच्या क्षमतेत अडथळा आणू शकते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे फायदे कमी होतात. ॲसिडमुळे शरीराला लॅक्टोज पचवणे ही कठीण होते, ज्यामुळे ज्यांना सामान्यतः दुधाची अलर्जी नाही त्यांनाही त्याचे त्रास होऊ शकतात. जर तुमच्या सकाळच्या जेवणात दुग्धजन्य पदार्थ असतील तर लिंबू पाणी पिल्यानंतर सुमारे 2 तास थांबा. जर तुम्हाला सौम्य पर्याय हवा असेल तर बदाम दूध, ओट्सचे दूध किंवा नारळाचे दही हे लिंबाच्या ॲसिडिटीशी कमी प्रतिक्रिया देतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.